नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. गावाला श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह दिनांक 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर पर्यंत राहणार म्हणून गावातून काढली भव्य अशी रॅली. स्वामी श्री इंद्रदेवेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांचे श्रीमद भागवत कथा व ज्ञान यज्ञ सप्ताह समारोप कैलासवासी ज्ञानबा पंडित चव्हाण यांचे चौथे पुण्यस्मरण निमित्त भागवत कथा दिनांक 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर पर्यंत आयोजित केली आहे. आज सकाळी 10 वाजता स्वामी श्री इंद्रदेवेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांची बग्गीमध्ये बसून संपूर्ण गावातून भव्य अशी रॅली काढण्यात आली. आजूबाजूचे खेड्यापाड्यातील सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या रॅलीत सहभाग घेतलेला दिसून आला. वाजत गाजत नाचत संपूर्ण गावातून रॅली काढण्यात आली. यावेळी सरपंच चव्हाण कुटुंब व संपूर्ण गावातील प्रतिष्ठित मंडळी या रॅलीत सहभागी होऊन भागवत कथेस आजपासून प्रारंभ झाला, त्या सर्वांनी सहभाग घेतला.
चव्हाण, राहणार अजनाळे. माझी मिसेस भाग्यश्री विनोद चव्हाण, सरपंच अजनाळे. आज दिनांक 19/10/2018 पासून आज भागवतचं नियोजन ठेवलेलं आहे आम्ही इंद्रजित महाराजांचं. तर 19 तारखापासून तर 25 तारखापर्यंत भागवताचा कार्यक्रम चालणार आहे. तर सगळ्यांनी या भागवताचा लाभ घ्यावा. ग्रामीणवाल्यांनी, शहरवाल्यांनी येऊन गुरुजींचे दर्शन घ्यावे. माझे कैलासवासी ज्ञानबा पंडित चव्हाण यांची पुण्यतिथी चौथी आयोजित केलेली आहे आम्ही. ग्रामीणवाल्यांना सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. इंद्रजीत महाराज आमच्या गावाला अजनाळे गावाला आलेले आहे. तर ही चौथी भागवतिथी पुण्यतिथी ठेवलेली आहे माझ्या वडिलांची. तर आज दिनांक सांगितलं 19/10/2018 पासून सुरुवात आहे, तर 25 तारखेपर्यंत नियोजित केलेलं.